शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, तेही पावतीसहित. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, अजून एक प्रश्न प्रत्येक शेतकरी बांधवांना माझ्याकडून असा आहे की आज पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार होते, तर आपल्या खात्यात पंतप्रधान किसान सन्मान योजनेचे पैसे जमा झाले की नाही कमेंट करून अवश्य सांगा. एकदा कापूस भाव बघू, पुढे बातमी बघू. सावनेर बाजार समितीमध्ये आज सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजारपर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये आज पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे पंचवीसपर्यंत जास्तीत जास्त कापूस जाताना दिसत आहे. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी गणेश फुंड नावाच्या शेतकऱ्यांना सात हजार तीनशे पंच्याहत्तरपर्यंत कापसाला भाव मिळालेला आहे. त्यानंतर आयुब मस्के म्हणून आहे, तर यांना सात हजार चारशे पंधरा रुपयापर्यंत मानवत बाजार समितीमध्ये भाव मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुंजाभाऊ शिंदे या शेतकऱ्याला सात हजार चारशे तीस रुपयापर्यंत मानवत येथे कापसाला भाव मिळालेला आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे राजेश मोरे या शेतकऱ्यांना सात हजार चारशे पन्नासपर्यंत भाव मिळालेला आहे. त्यानंतर बळीराम साखरे नावाचे शेतकरी यांना आज मानवत येथे सात हजार चारशे पंचावन्नचा एक काटा आणि सात हजार दोनशे पन्नासचा एक काटा भाव मिळालेला आहे. तर रतन शेळके यांना सात हजार चारशे पासष्ट रुपयाचा भाव कापसाला या ठिकाणी मिळताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्त्वाची बातमी, शेतकरी वर्ग सर्व सध्या एकाच चिंतेत आहे की पाऊस कधी येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ताजी अपडेट अशी आहे की अरबी समुद्रातून आता पुन्हा एकदा अनुकूल वातावरण तयार होतानाचे संकेत स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे कोकणामध्ये पावसाला चांगली सुरुवात झालेली आहे आणि इतर भागामध्ये पाऊस पोहोचण्यासाठी दोन तीन दिवसाचा विलंब होऊ शकतो. म्हणजे साधारणतः शनिवार रविवारनंतर पुन्हा एकदा दमदार पाऊस सर्वदूर बरसेल. चला मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर.